जय जय रघुवीर समर्थ. भाग दुसरा. साधूने हळूहळू सांगितले, पहा, तू एक गरीब शेतकरी आहेस. तुझ्याकडे आधीच तीन मुले आहेत आणि हा तुझा चौथा मुलगा आहे. तुझी आर्थिक परिस्थिती कमजोर आहे. मी पाहतोय की तू तुझ्या तीन मोठ्या मुलांना योग्य शिक्षण देऊ शकला नाहीस. ते अशिक्षित राहिले आहेत, कारण तुझं उत्पन्न इतकं कमी आहे की तू त्यांचा शिक्षणाचा खर्च उचलू शकला नाहीस. हीच परिस्थिती तुझ्या या लहान मुलासोबतही होऊ शकते. जर तू अशाच संघर्षात गुंतलेला राहिलास तर तू त्याला योग्य प्रकारे सांभाळू शकणार नाहीस आणि तोही अशिक्षित आणि अनपढ राहील. सोमेशची चिंता आणखीनच वाढली. त्याने घाईघाईने विचारले, महात्माजी, याचा काय उपाय आहे? कृपया मला मार्गदर्शन करा. साधूने गंभीरतेने समजावले, जर तुला खरोखरच वाटत असेल की तुझ्या लहान मुलाचे भविष्य उज्ज्वल व्हावे आणि तो या राज्याचा राजा बनण्याच्या शक्यतेपर्यंत पोहोचावा, तर तुला त्याच्या शिक्षण आणि संगोपनावर विशेष लक्ष द्यावे लागेल. तुला त्याला एखाद्या चांगल्या गुरुकुलात पाठवावे लागेल, जिथे त्याला उत्तम शिक्षण आणि दीक्षा मिळेल. चांगल्या शिक्षणाशिवाय त्याचे भाग्य कधीही उज्ज्वल होऊ शकत नाही. ही जबाबदारी तुझी आहे की तू हे शक्य करून दाखव. साधूच्या बोलण्याने सोमेश गहन विचारात पडला. त्याने जाणवले की आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याला नक्कीच आपल्या मर्यादांवर मात करून काही पुढे पाऊल उचलावे लागेल. मित्रांनो, साधू महाराजांनी गंभीरतेने सोमेशला सांगितले, पहा, मला असे वाटत नाही की तुझ्याकडे इतकी क्षमता आहे की तू आपल्या मुलाला ती शिक्षा आणि संस्कार देऊ शकशील, जे त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आवश्यक आहेत. माझा एक सल्ला आहे, तू आपला हा मुलगा काही वर्षांसाठी माझ्या संरक्षणात सुपूर्त कर. मी त्याला माझ्या गुरुकुलात घेऊन जाईन. तिथे त्याला उत्तम शिक्षण आणि संस्कार मिळतील. मी त्याला फक्त ज्ञानी आणि विद्वानच नाही बनवणार, तर त्याचं असं चरित्र निर्माण करेन की तो भविष्यात महानतेच्या शिखरावर जाऊन पोहोचेल. आणि जर तो अशिक्षित राहिला तर त्याचे भविष्य अंधारात जाण्यापासून कोणीही वाचवू शकणार नाही. साधू महाराजांचे हे शब्द ऐकून सोमेश विचारात पडला. तो मनातल्या मनात विचार करू लागला, साधू महाराज जे काही सांगत आहेत ते पूर्णपणे सत्य आहे. जर माझ्या मुलाला भविष्यात या नगराचा राजा व्हायचं असेल तर त्याला शिक्षित आणि योग्य असणं अत्यंत आवश्यक आहे. पण माझी गरिबी आणि अशिक्षितपणा माझ्या मुलाच्या शिक्षणात अडथळा ठरेल. त्याने ठरवले की साधू महाराजांच्या शरणात आपल्या मुलाला काही काळासाठी पाठवण्याचा विचार योग्य ठरू शकतो. काही वेळानंतर सोमेशनं मंद स्वरात म्हटले, साधू महाराज, तुमचं म्हणणं अगदी योग्य आहे. मी मानतो की जर माझ्या मुलाला राजा व्हायचं असेल तर त्याला शिक्षित होणं आवश्यक आहे. पण यात एक समस्या आहे. माझी पत्नी आपल्या मुलाला आपल्यापासून दूर कधीच होऊ देणार नाही. ती याला काही काळासाठी आमच्यापासून वेगळं होण्यास तयार होणार नाही.
साधूच्या वेशातील राजाने त्याचं बोलणं शांतपणे ऐकलं आणि सौम्य स्वरात उत्तर दिलं, पहा, मी तुमच्याकडून तुमचा मुलगा कायमस्वरूपी मागत नाहीये. मी त्याला फक्त काही वर्षांसाठी माझ्यासोबत नेणार आहे, जेणेकरून त्याचं शिक्षण पूर्ण होईल. जेव्हा तो 18 वर्षाचा होईल आणि त्याचं सर्व ज्ञान व कौशल्य पूर्ण होईल, तेव्हा मी त्याला तुमच्याकडे परत आणून देईन. त्यानंतर तुम्ही तुमच्या मुलासोबत सुख-शांतीने राहू शकता. राजाने पुढे समजावत सांगितले की, हा विचार करा की या काळातील त्याग किती मोठं फळ घेऊन येईल. तुमचा मुलगा विद्वान, योग्य आणि या राज्याचा भविष्यातील राजा बनेल. तुमच्या या त्यागाचा परिणाम असा होईल ज्याची कल्पनाही तुम्ही करू शकत नाही. जर तुम्ही त्याला अशिक्षित ठेवलात तर तो एक साधं जीवन जगेल, पण जर तुम्ही त्याला माझ्या देखरेखीखाली पाठवाल तर तो एक असामान्य जीवन जगेल. आता हे पूर्णतः तुमच्या निर्णयावर अवलंबून आहे. साधू महाराजांचे शब्द ऐकून सोमेश आणखी गहन विचारात पडला. त्याला जाणवत होते की मुलाला काही वर्षांसाठी दूर पाठवणं कठीण असलं तरी त्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे पाऊल खूप गरजेचं आहे. मित्रांनो, साधूच्या वेशात आलेल्या राजाने सोमेशसोबत केलेल्या संवादाने त्याला वाटले की या महात्म्याच्या शब्दांमध्ये खरोखरच सत्यता आहे आणि योग्य मार्गदर्शन आहे. सोमेशला अजिबात कल्पना नव्हती की साधूच्या वेशात उभा असलेला व्यक्ती दुसरा कोणी नसून स्वतः या नगराचा राजा आहे आणि या गोष्टीवर मागे एक वेगळीच गहन योजना दडलेली आहे. सोमेश आपल्या मनात या निर्णयाबद्दल उत्सुकता आणि चिंता घेऊन आपल्या पत्नीकडे गेला आणि तो म्हणाला, भाग्यवान, आपल्या घराच्या दारात एक खूपच ज्ञानी आणि तपस्वी महात्माजी आले आहेत. त्यांनी विनंती केली आहे की आपण आपल्या या लहानशा मुलाला काही काळासाठी त्यांच्या संरक्षणात द्यावं, जेणेकरून ते त्याचं शिक्षण, दीक्षा घेतील आणि त्याला एक विद्वान, योग्य आणि महान व्यक्ती बनवतील. हे आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णसंधी असू शकते. सोमेशच्या पत्नीने त्यांच्या या शब्दांना ऐकले आणि त्वरित नकार देत म्हणाली, नाही, हे आपले मूल आहे आणि मी याला स्वतःपासून दूर करू शकत नाही. तो खूपच लहान आहे. एका आईसाठी आपल्या बाळाला स्वतःपासून वेगळं करणे अशक्य आहे. पण सोमेशने संयमाने तिला समजवण्याचा प्रयत्न केला. तो म्हणाला, भाग्यवान, हे मूल त्याच्याकडे कायमचे जाणार नाही. महात्माजींनी वचन दिले आहे की जेव्हा तो 18 वर्षांचा होईल आणि पूर्णतः शिक्षित व सक्षम बनेल, तेव्हा ते आपल्याकडे परत आणून देतील. विचार कर, जर आपले मूल अशिक्षित राहिले तर त्याचे भविष्य काय असेल? पण जर त्याला चांगले शिक्षण मिळाले आणि गुरुकुलात उच्च शिक्षण घेतले तर एक दिवस तो या नगराचा राजा होऊ शकतो. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण इतकंही त्याग करू शकत नाही का?
सोमेशच्या वारंवार समजवण्याने आणि त्याच्या शब्दातील सत्यतेमुळे पत्नीचा हळूहळू नकार वितळू लागला. तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, "जर हे आपल्या मुलाच्या भविष्यासाठी चांगलं असेल, तर मी त्याला स्वतःपासून दूर पाठवायला तयार आहे. पण माझी एक अट आहे." साधूच्या वेशात आलेल्या राजाने गंभीरपणे सांगितले. "सांगा, तुमच्या अटी काय आहेत? मी त्यांना नक्कीच ऐकेन." सोमेशची पत्नी ठामपणे म्हणाली, "जेव्हा आमचा मुलगा 18 वर्षांचा होईल आणि त्याचे शिक्षण पूर्ण होईल, तेव्हा तुम्ही त्याला आम्हाला परत करावे लागेल आणि आम्ही आमच्या मुलाला तुमच्याकडे त्यावेळेस देऊ शकतो, जेव्हा तुम्ही आमच्या या अटीला मान्य कराल." राजा, जो आधीच या परिस्थितीसाठी तयार होता, लगेच सहमती दर्शवताना म्हणाला, "तुमच्या या अटीला मी पूर्णपणे स्वीकारतो. मी वचन देतो की जेव्हा हा बालक 18 वर्षांचा होईल, तेव्हा मी त्याला तुमच्याकडे परत करीन. तोपर्यंत मी त्याला माझ्या गुरुकुलात शिक्षण करून त्याला योग्य आणि महान बनवेल." आता सोमेश आणि त्याची पत्नी दोघेही आपल्या मुलाला साधूच्या वेशात आलेल्या राजाला देण्यासाठी तयार झाले. त्यांच्या मनात मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आशा होती, पण आईची ममता आणि पित्याची चिंता त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. त्यांनी राजाला वारंवार सांगितले, "कृपया या मुलाची काळजी घ्या आणि त्याला अशा प्रकारे घडवा की तो फक्त आमचा नाही, तर संपूर्ण नगराचा गर्व होईल." मित्रांनो, राजा, जो ब्राह्मणाच्या वेशात चांगल्या प्रकारे लपला होता, तो म्हणाला, "आता विलंब करू नका. तुमचा पुत्र माझ्या हवाली करा. मी त्याची काळजी तुमच्यापेक्षा जास्त चांगल्या प्रकारे घेईन आणि त्याला एक महान शिक्षित व्यक्ती नक्कीच बनवेल." सोमेश आणि त्याची पत्नीने आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी इच्छा व्यक्त करत मनावर दगड ठेवून त्याला राजाला सोपवले. त्यांना अजिबात कल्पना नव्हती की ज्याला ते तपस्वी मानत होते तो खरा राजा आहे आणि या निरागस मुलासाठी त्याचे इरादे काही वेगळेच आहेत. राजा आनंदाने मुलाला घेऊन तिथून निघाला. त्याच्या चेहऱ्यावर समाधान आणि विजयाची भावना होती, कारण आज त्याची योजना पूर्णपणे यशस्वी झाली होती. तो विचार करत होता की कसे त्याने चतुराईने आपल्या योजनेला अंमलात आणले. राजा हळूहळू मुलाला घेऊन नदीच्या काठी पोहोचला. नदीच्या शांत पाण्याकडे पाहत राजा त्याच्या पुढच्या पावलावर विचार करू लागला. त्याच्या मनात घातक विचारही येऊ लागले.
त्याने विचार केला, मी या मुलाचा गळा दाबून त्याला संपवतो आणि नंतर त्याला नदीत वाहून देतो. अशा प्रकारे ना तो कोणी शोधू शकेल आणि ना तो कधी माझ्या मुलीशी विवाह करू शकेल. पण जसं त्याने त्या मुलाच्या निरागस आणि निष्पाप चेहऱ्याकडे पाहिलं, त्याच्या अंतःकरणात धडधड सुरू झाली. त्याच्या मनात दुसरी एक आवाज उठली, हे लहान निर्दोष मुलं, तुझ्यासाठी मला काय धोका आहे आणि त्याने माझं काय वाईट केलंय की मी ज्याची हत्या करायला हवी? तुला माहीत आहे का की या निरागस मुलाची हत्या केल्यावर तुला नरकातही जागा मिळणार नाही? राजाच्या अंतरात्म्याची पुकार ऐकून त्याच्या हातात कंप सुरू झाला. त्याच्या मनात एक गडबड झाली आणि त्याने त्या मासूम मुलाला दुखवण्याचा धाडस केला नाही. त्याने विचार केला, मी या मुलाची हत्या करू शकत नाही, पण मला काहीतरी असं करावे लागेल जेणेकरून हा मुलगा नेहमीसाठी माझ्या मुलीच्या भाग्यापासून बाहेर पडेल आणि मी माझ्या योजनेत यशस्वी होईल. राजा, ज्याच्या मनात विचार सुरू होता, खूप वेळ विचार करत राहिला. अखेर त्याला एक धाडसी योजना सुचली. त्याने ठरवलं की त्या मुलाला जिवंत ठेवून एका बॉक्समध्ये बंद करावं आणि त्या बॉक्सला नदीच्या वाहत्या पाण्यात सोडून द्यावं. अशा प्रकारे तो मुलाचा थेट वध करण्याच्या पापापासून वाचेल आणि तरीही त्या मुलाचं जीवन संपवता येईल. मग राजा विचार करत होता, जर मी त्याला पाण्यात सोडलं तर मला दोष लागणार नाही आणि हा मुलगा माझ्या जीवनाच्या रस्त्यात अडथळा बनणार नाही. माझी मुलगी त्याच्याशी कधी विवाह करणार नाही. राजाने तातडीने एका विशेष प्रकारचा संदूक तयार करून घेतला. त्याने खात्री केली की या संदुकात त्या मुलाला पुरेशी हवा असेल, जेणेकरून तो श्वास घेऊ शकेल आणि तो संदूक इतका मजबूत असेल की पाण्यात वाहून जाताना तो बुडणार नाही. राजा त्याच्या विचारांना प्रत्यक्षात आणण्यासाठी तयारी करत होता. त्या मासूम मुलाला संदुकात ठेवून त्याचं भविष्य हे नदीच्या प्रवाहावर सोडण्याचा विचार करत होता. मित्रांनो, राजा जेव्हा त्याच्या योजनेला अंतिम रूप देत होता आणि संदूक तयार झाला, तेव्हा त्याने सोमेशच्या त्या मुलाला त्या मजबूत लाकडी संदुकात काळजीपूर्वक ठेवले. त्याने खात्री केली की संदुकात काही छिद्र असतील, जेणेकरून मुलाला श्वास घेता येईल. त्यानंतर राजा मनाशी ठरवून शांतपणे आणि थंड इराद्याने त्या संदुकाला नदीच्या पाण्यात सोडून दिलं. जसा संदूक नदीच्या धारेसोबत वाहू लागला, तसा राजाने एक श्वास घेतला आणि आपल्या महालाच्या दिशेने परत जाण्यासाठी घोड्यावर चढला. पण आता राजा अत्यंत आनंदी होता. तो आपल्या विचारात मग्न होता आणि मनाशी विचार करत होता, मी भाग्याची रेषा बदलून ठेवली आहे आणि तो मुलगा जो माझ्या भविष्याच्या दृष्टीने धोका बनू शकत होता, आता समाप्त होईल. नदीच्या गाभ्यात आणि त्याच्या उछलात तो संदूक नष्ट होईल आणि त्याच्यासोबत त्या मुलाचं जीवन नष्ट होईल. तेव्हा त्या मुलाचं अस्तित्व नक्की संपुष्टात येईल आणि तेव्हा माझ्या मुलीच्या सोबत त्याचं लग्न होणं शक्यच नाही. हे विचारून राजा आता शांतता आणि समाधान अनुभवत होता. तो आपल्या नगरात त्याच्या कृतीवर गर्व अनुभवत परत गेला. दुसरीकडे सोमेशचा मासूम मुलगा तो नदीच्या धारेवर वाहत होता. तो कोणत्याही अनहोनीपासून वाचत पुढे जात होता. नदीच्या लहरी त्याला हळूहळू हळूहळू एका दुसऱ्या नगराच्या किनाऱ्यावर घेऊन आल्या. हे नगर खूप समृद्ध होतं आणि तिथे एक श्रीमंत सेठ सूर्योदयाच्या पूर्वी आधी गंगा स्नान करण्यासाठी येत असे. त्या दिवशी जेव्हा शेठ या नदीच्या किनाऱ्यावर पोहोचला आणि त्याने नदीच्या पृष्ठभागावर वाहत असलेल्या एका संदुकाकडे पाहिलं. संदूक असा वाहत होता की जणू कोणीतरी तो नदीत सोडलेला असावा. शेठने उत्सुकतेने आणि आश्चर्याने संदूक आपल्याकडे ओढला. त्याला असं वाटलं की काहीतरी असामान्य गोष्ट आहे आणि जेव्हा त्याने संदूक उघडला तेव्हा त्याच्या डोळ्याची विस्मयकारक स्थिती झाली. संदुकाच्या आत त्याने एक लहान बालक पाहिलं, जे आरामात झोपलेलं होतं. मुलगा शांत होता, जणू त्याला या विचित्र स्थितीचा काहीही अंदाज नाहीये. शेठ अत्यंत आनंदित झाला आणि त्याने लगेचच त्या मुलाला आपल्या छातीवर घेतलं. त्याच्या निरागसतेचे आणि सुंदरतेचे निरीक्षण करू लागला. त्याच्या मनात विचार आला, मी रोज गंगा नदीत स्नान करण्यासाठी येतो. कदाचित ही माँ गंगेची कृपा आहे की त्यांनी मला हा अनमोल भेट दिलाय. माँ गंगा इतके दयाळू आणि कृपाळू आहे की त्यांनी मला हा लहान मुलगा माझ्या झोळीत टाकलाय. म्हणून हे निश्चितपणे माझ्या पुण्यकर्माचा परिणाम आहे. सेठने लगेचच ठरवलं की तो या बालकाला आपल्या कुटुंबात सामील करेल. त्याने ठरवले की हा मुलगा आता त्यांच्या जीवनाचा अविभाज्य भाग होईल. तो त्याला घरात घेऊन जाईल आणि आता त्याला आपल्या मुलाप्रमाणे वाढवेल. त्याच्यावर प्रेम आणि काळजीने त्याचे पालनपोषण करेल. सेठचे हृदय श्रद्धा आणि समाधानाने भरून गेलं आणि त्याने माँ गंगेचे अनेक वेळा आभार मानले, ज्यांनी त्यांच्या जीवनात या मुलाच्या रूपात नवीन दिशा दिली. मित्रांनो, सेठ जेव्हा त्या मुलाला घेऊन आपल्या घरी पोहोचला तेव्हा त्याच्या पत्नीने जिज्ञासू स्वरात विचारलं, हा मुलगा कोणाचा आहे आणि हा तुमच्याकडे कसा आला? शेठने आपल्या पत्नीला सर्व घटनाची माहिती दिली आणि सांगितलं, भाग्यवान माँ गंगेने आपली वर्षापूर्वीची प्रार्थना ऐकली आणि ते आम्हाला हा अनमोल भेट देऊन गेले आहेत. आपण बराच काळ संतानासाठी आस लागून बसलो होतो आणि आज माँ गंगेच्या कृपेमुळे हा मुलगा आपल्याजवळ आलाय. हे ऐकून सेठानीच्या डोळ्यात श्रद्धा आणि आनंद भरून आला. तिनेही माँ गंगेचा आभार मानले आणि त्या मुलाला मोठ्या प्रेमाने आणि कोमलतेने आपल्या मांडीवर घेतलं. त्यानंतर सेठ आणि सेठानीने त्या मुलाला पूर्ण हृदयाने प्रेम देणे सुरू केलं. त्यांनी त्याला आपल्या मुलाप्रमाणे वाढवायला सुरुवात केली. त्याला सर्व आवश्यक सुविधा आणि शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. सेठने हे सुनिश्चित केलं की त्या मुलाला सर्वोत्तम शिक्षण मिळावं, जेणेकरून तो मोठा होऊन आपल्या पायावर उभा राहू शकेल आणि एक सक्षम व जबाबदार व्यक्ती बनू शकेल. सेठ आणि सेठानीने त्याचं नाव अभिनव ठेवलं आणि हे त्यांच्या नव्या जीवनाच्या सुरुवातीचं प्रतीक बनलं. अशा प्रकारे सोमेशच्या शेतकऱ्याच्या मुलाने आता सेठ आणि सेठानीच्या घरी दिवा होऊन चमकला. वेळ गेला आणि पाहता पाहता 18 वर्षे लोटली. अभिनव आता एक हुशार आणि तेजस्वी तरुण बनला होता. त्याच्या बुद्धिमत्ता आणि धैर्यामुळे तो नगरात एक आदर्श युवक नक्कीच बनला होता. एक दिवस अभिनव आपल्या मित्रांसोबत रस्त्यावरून जात होता. त्यावेळी नगराच्या राजाचा काफिला त्या रस्त्यावरून जात होता. हा तोच राजा होता ज्याने 18 वर्षांपूर्वी त्या मासूम मुलाला नदीच्या हवाली करून त्याच्या जीवनाचा धोका दूर केला होता. संयोगाने त्याच वेळी एक लहान मुलगा कुठून तरी धावत आला आणि थेट राजाच्या काफिल्याच्या समोर उभा राहिला. तो मुलगा कदाचित अनजाण होता की राजा काफिला जलद गतीने जात होता आणि काफिल्यातील कोणालाही त्या मुलाकडे लक्ष दिलं नाही. त्यावेळी अभिनवची नजर त्या मासूम मुलावर पडली. त्याने पाहिलं की काफिला झपाट्याने पुढे जात आहे आणि त्या मुलाच्या जीवनाला धोका आहे. वेळ वाया न घालवता अभिनव त्वरित कृतीत लागला. त्याने उत्साही आणि चपळतेने धावत त्या मुलाकडे धाव घेतली आणि जोरात आरडाओरड करत काफिल्याचं लक्ष आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. पण कुणालाही त्याच्या शब्दाकडे लक्ष गेलं नाही. नंतर अभिनव कोणत्याही भयाशिवाय आणि संकोच न करता त्या लहान मुलापर्यंत पोहोचला आणि त्याला आपल्या हातामध्ये उचलून घेतलं. या प्रकारे त्याने आपल्या धैर्य आणि चपळतेने केवळ त्या मासूम मुलाचं जीवन वाचवलं, तर सर्वांना आश्चर्यचकित केलं. काफिल्याचे लोक हे पाहून थक्क झाले की हा युवक आपल्या जीवनाची पर्वा न करता त्या मुलाला कसं वाचवत आहे.
जसं राजाची नजर अभिनवच्या हातावर पडली, त्याला दिसलं की त्याच्या हातावर तोच निळा निशाण आहे. तोच जो त्याने अनेक वर्षांपूर्वी पाहिला होता. हा निशाण त्याला खूप चांगला आठवला, कारण तो निशाण असलेला मुलगा त्याने एक वेळ नदीत सोडला होता आणि त्याला असा विश्वास होता की तो मुलगा आता जिवंत नाही राहिला. हे विचार करून राजा आश्चर्य आणि घबराटीने भरला. हे कसं होऊ शकतो की जो मुलगा त्याने त्याच्यासमोर मृत्यूच्या हवाली केला होता, तो आता पूर्णपणे स्वस्थ आणि जिवंत उभा आहे? राजाने त्वरित काफिला थांबवण्याचे आदेश दिले. त्याच्या डोळ्यात शंका आणि गूढतेचा एक हलका भाव होता. त्याने आपल्यासोबत असलेल्या सैनिकांना बोलावलं आणि सांगितलं, हा मुलगा जो काही वेळापूर्वी काफिल्याच्या जवळून गेला, त्याला त्वरित पकडा आणि आमच्याजवळ आणा. मला त्याची बहादुरी सन्मानित करायची आहे. सैनिकांनी आदेशाचे पालन केले आणि काही वेळातच त्यांनी अभिनवला राजासमोर उभं केलं. अभिनव हळूहळू राजाकडे आला आणि आपल्या शरीराला पूर्ण आदर आणि श्रद्धेसोबत झुकून राजाला प्रणाम केला. राजाने त्याला पाहिले आणि मग विचारलं, बेटा, तू कोण आहेस आणि कुठून आला आहेस? अभिनवने आपले डोके झुकवून उत्तर दिलं, राजन, मी त्या गावात राहतो जे तुमच्या राज्याच्या शेजारी आहे आणि मला समजत नाही की तुम्ही मला का बोलावताय. राजा पुढे म्हणाला, बेटा, मी त्या शेजारील राज्याचा राजा आहे आणि तू जे धैर्य दाखवलंस त्यासाठी मी तुला बक्षीस देऊ इच्छितो. पण बक्षीस देण्याआधी मला काही प्रश्न विचारायचे आहेत. अभिनवने राजा चांगल्या प्रकारे ऐकून थोडं नक्की शांत होऊन उत्तर दिलं, काय विचारायचं आहे राजन? राजा पुढे म्हणाला, तुमचं गाव कुठे आहे आणि तुमचे पालक कोण आहेत? तुमच्या हातावर हा निळा निशाण कसा आहे? अभिनवने आपले डोकं झुकावलं आणि खूप नम्रतेने उत्तर दिलं, राजन, मी शेजारील एका लहान गावात राहतो आणि माझे वडील खूप श्रीमंत व्यापारी आहेत. ते या परिसरातील सर्वात मोठे सेठ आहेत. जिथपर्यंत या निशाणाचा संबंध आहे, तो निशाण माझ्या हातावर लहानपणापासूनच आहे आणि मी तो एक नैसर्गिक भाग समजतो. परंतु राजन, आपण हे सर्व का विचारत आहात? त्याचे काही कारण आहे? अभिनवच्या उत्तराने राजाच्या मनात आणखी शंका आणि आश्चर्य निर्माण केलं, कारण त्याला आता पूर्णपणे खात्री होऊन गेलेली की हा तोच मुलगा आहे त्याला ज्याने आधीच नष्ट करण्याचा विचार केला होता. इथून पुढे काय होणार हे आपण तिसऱ्या भागामध्ये पाहणार आहोत. याआधी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.